हाय, हॅलो, नमस्ते. मी क्रांती आणि krantiveervlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत आवळ्याची चटणी. तर आवळ्याच्या चटणीसाठी काय काय लागणार आहे ते सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आपल्या शरीराला आवळा खूप गरजेचा आहे आणि आपल्याला माहीत आहे आवळा हे विटॅमिन सीचे स्रोत आहे आणि आवळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्याही प्रकारे खाल्ले तरी त्यातील विटॅमिन सी कधीही कमी होत नाही. ते आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या इम्युनिटी सिस्टीमसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हे सर्व जरी आपल्याला माहीत असले ना तरी देखील चवीने तुरट असलेला आवळा खाण्याची हिंमत होते का हो? आपले मिठामध्ये किंवा साखरेमध्ये तयार केलेल्या पदार्थाच्या स्वरूपात खाऊ शकतो, पण त्याने शरीरात मीठ किंवा साखरेचे प्रमाण हे वाढतं, जे आपल्याला नको आहे. अशा वेळेस आवळ्याला जर आपल्या नेहमीच्या जेवणाचा भाग करून घेतले तर आवडेल ना? एक छानसा पर्याय तो म्हणजे एकदम पटकन होणारी आवळ्याची भन्नाट अशी चटणी, जी आपण इडली, डोसा, पराठा, कटलेट, लॉलीपॉप, दिरडे, चपाती, आप्पे, पुरी, कचोरी यासोबत खाऊ शकतो. चवीने भन्नाट असलेली ही आवळ्याची चटणी प्रत्येकाला फार आवडेल बघा. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय बाय, भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत.